आमदार महेंद्र थोरवेंच्या नव्या पर्वाची सुरुवात. कर्जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी पुढे येऊ घातलेल्या निवडणुकीच्या तोंडावर विरोधकांना शह देत आम्हीच विकासाचे वारे आहोत असे सिद्ध करीत मोठ्या प्रमाणात विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले. खालापूर तालुक्यातील चारही दिशेला विकास कामांचे भूमिपूजन करीत दिवाळीनंतर बॉम्ब फोडले आहेत. तालुक्यातील माडप ठाकूरवाडी आपटी येथील रस्ता, शिरवली येथील ढेबेवाडीचा रस्ता, उजलोली येथील रस्ता तसेच बोरीमाल येथील रस्त्याचे भूमिपूजन करीत 27 कोटी रुपयांचा निधी वापरीत विकास कामांना सुरुवात केली. यावेळी जनतेची गरज ओळखून त्यांना होणाऱ्या अडचणी लक्षात घेत माझ्या आदिवासी बांधवांना प्रवासासाठी चांगल्या रस्त्यांची सुविधा मिळावी, जेणेकरून रस्ते चांगले असतील तर खालापूर तालुक्यातही पर्यटन पर्व सुरू करू शकतो आणि त्यातूनच गोरगरीब जनतेच्या व्यवसायातून विकास होऊ शकतो. त्यामुळे प्रथमतः रस्ते चांगले करूया दृष्टिकोनातून आजचे भूमिपूजन केलेत आणि थोड्या कालावधीतच याच रस्त्यावरून मी आपल्या आदिवासी बांधवांना भेटायला येणार असल्याची कबुलीही आमदार महेंद्र थोरवे यांनी दिली. आमदार महेंद्र थोरवे यांनी दुसऱ्यांदा आमदार झाल्यानंतर पुन्हा एकदा विकासाची गंगा आणण्यास सुरुवात केली आहे आणि आमदार थोरवे यांच्या दुसऱ्या विकास पर्वाला सुरुवात झाल्याचे अनेक जाणकार बोलताना दिसत होते. यावेळी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष भाई शिंदे, माजी सभापती विश्वनाथ पाटील, कर्जत विधानसभा युवासेना अध्यक्ष रोहित विचारे, माजी पंचायत समिती सदस्य उत्तम परबलकर, पांडू पाटील, तालुका प्रमुख संदेश पाटील, शिरवली ग्रामपंचायत सरपंच महेश पाटील, शशी मोरे, किरण पाटील, निखिल पाटील, रोहित पाटील यांसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
आज या ठिकाणी महाराष्ट्र रस्ते विकास मंडळ प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत माडप ते माडप ठाकूरवाडीपर्यंत या रस्त्याचं आज भूमिपूजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या रस्त्यासाठी सेंट्रल आणि राज्य शासन यांच्या माध्यमातून जवळजवळ 8 कोटी 80 लाख रुपयाचा निधी मंजूर करून देण्यात आलेला आहे. खरं तर या रस्त्यासंदर्भात अनेक वेळा माझे उपसभापती, माझे सहकारी सन्माननीय विश्वनाथ पाटील असतील, सरपंच नितीन पाटील आणि संपूर्ण माडप ग्रामपंचायतीचे सगळे सदस्य असतील, सगळे माझे सहकारी असतील, यांनी सातत्याने या रस्त्यासंदर्भात मागणी केलेली होती. कारण माडप ते माडप ठाकूरवाडीपर्यंत जवळजवळ 4-4.5 किलोमीटरचं अंतर आणि हा रस्ता गेली कित्येक वर्षे प्रलंबित होता आणि या सगळ्या माझ्या आदिवासी बांधवांची सगळ्यांची इच्छा होती की हा रस्ता झाला पाहिजे आणि या रस्त्याला आज या ठिकाणी भूमिपूजन होत असताना 8 कोटी 86-80 लाख रुपये मंजूर होत असताना मनस्वी आनंद या ठिकाणी होत आहे की या रस्त्याचं प्रलंबित असणारं काम हे लवकरात लवकर पूर्ण होऊन आज या ठिकाणी भूमिपूजन होत असताना लवकरच याचं उद्घाटन होऊन या रस्ता नागरिकांसाठी, माझ्या आदिवासी बांधवांसाठी खुला करण्यात येईल. आणि नक्कीच हा रस्ता झाल्यानंतर आदिवासी माडपच्या ठाकूरवाडीला भेट देण्यासाठी आम्ही स्वतः सगळेजण त्या ठिकाणी जाणार आहोत, कारण हा परिसर अतिशय सुंदर आहे, परंतु रस्ते नसल्यामुळे बऱ्याच वर्ष हा विषय प्रलंबित होता. मागच्या 5 वर्षापासून आम्ही सातत्याने प्रयत्न करत होतो, परंतु निधी अधिवेशनच्या इलेक्शनच्या अगोदरच त्या ठिकाणी मंजूर झालेला होता, परंतु मधल्या काळामध्ये पावसाळा असल्यामुळे हे काम आता या ठिकाणी भूमिपूजन करण्यात आलेलं आहे. लवकरात लवकर हे काम पूर्ण करून विश्वनाथ पाटील यांनी जे काही स्वप्न या ठिकाणी सगळ्या ग्रामस्थांनी पाहिलेलं होतं, नितीन पाटील या सरपंच या सगळ्या सहकाऱ्यांनी पाहिलेलं होतं, ते स्वप्न या आदिवासी बांधवांचं रस्त्याचं स्वप्न आज पूर्ण होत आहे भूमिपूजन होऊन, असं या ठिकाणी समाधान या ठिकाणी व्यक्त करतो.
आज खऱ्या अर्थाने हा आमच्या सर्व ग्रामस्थांसाठी ऐतिहासिक क्षण आहे. ना भूतो ना भविष्य, जी गोष्ट शक्य नव्हती ती गोष्ट सन्माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी साध्य झालेली आहे. आणि आज या ठिकाणी करंबेळी असेल, करंबेळी ठाकूरवाडी, खडे धनगरवाडा या ठिकाणी तब्बल 3 कोटी 50 लाखाचा निधी सन्माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी या ठिकाणी मंजूर करून आमच्या सर्व ग्रामस्थांना त्या ठिकाणी एक दिवाळीची भेट या ठिकाणी आम्हाला दिलेली आहे. तसेच या रस्त्याकरता अनेक लोकांनी त्या ठिकाणी योगदान दिलेलं आहे. त्यामुळे सामाजिक कार्यकर्ते असलेले आमचे संतोषदादा ठाकूर असतील, त्याच पद्धतीमध्ये आमचे धाऊदादा असतील, नारायणदादा असतील आणि संपूर्ण आमचे ग्रामस्थ म्हणजे ग्रामपंचायत असेल, सरपंच, उपसरपंच या सर्वांच्या वतीने फॉरेस्टची परवानगी असेल, इतर बाबी ज्या होत्या टेक्निकल गोष्टी त्यासुद्धा क्लिअर करून आमदार साहेबांच्या माध्यमातून ह्या रस्त्याला 3.5 कोटी इतका निधी आम्ही त्या ठिकाणी मंजूर करून आणला आणि त्या कामाची वर्क ऑर्डर देखील झालेली आहे. भविष्य काळामध्ये देखील आता आमदार साहेबांनी आता ह्या ठिकाणी शब्द दिला आहे की हे काम तात्काळ चालू करून ह्या कामाचं लोकार्पण सोहळा देखील लवकरात लवकर आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आणि आमदार साहेब स्वतः या रस्त्याची पाहणी करून हा रस्ता कशा गुणवत्तेचा होणार आहे ती सुद्धा देखील दखल आमदार साहेब त्या ठिकाणी घेणार आहेत.